नमस्कार, swati's kitchenमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण रव्याचे गुलगुले करणार आहोत. तर हे रव्याचे गुलगुले आपण गव्हाचे पण करू शकतो, पण आज जरा वेगळ्या पद्धतीने मी इथे दाखवलेले आहेत. तर इथे मी एक वाडगा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये बारीक रवा घालायचा आहे. एक वाटी रवा घेतलेला आहे. तर रवा हा तुम्ही मोठा पण घेऊ शकता. रवा हा आता आपण वाडग्यामध्ये ओतून घेऊया. तर त्याच्यामध्ये आपल्याला मैदा घालायचा आहे. तर मैदा इथे मी चार चमचे घेतलेला आहे. तर तुम्ही नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण मी थोडासा इथे घातलेला आहे. टेस्ट खूप छान येते. तर आता मी वेलची पूड घातलेली आहे. तर ही थोडीशी वेलची पूड मी कुटून घेतलेली आहे साखर घालून. तर आता साखर घालायची आहे. ज्या वाटीनं रवा घेतलेला आहे त्याच वाटीनं मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. साखर घालून आता मिक्स करून घेऊयात आणि ह्याच्यामध्ये दूध घालून छान असा रवा आपण भिजवून घेऊया. तर रव्यामध्ये दूधच घातलं पाहिजे असं काही नाही, पाणी घालून पण भिजवू शकता. तर इथे मी अर्धा ग्लास दूध घेतलेला आहे. थोडं थोडं घालून आपण पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर इथे एक ग्लास दूध लागलेलं आहे. तर छान असं आपण पीठ हे भिजवून घेऊया. तर तुमच्याकडे मोठा रवा असेल तर मिक्सरला फिरवून घेतला तरीसुद्धा चालेल. तर अजून अर्धा ग्लास दूध लागणार आहे इथे. तर याच्यामध्ये थोडासा सोडा घातला तरीसुद्धा चालेल. तर मी काही इथे वापरलेलं नाही. खूप छान हे गुलगुले होतात रव्याचे. तर बघू शकता अशा पद्धतीने हे रवा भिजवायचा आहे. तर जास्त पण पातळ करू नका, व्यवस्थित गुलगुले पडणार नाहीत. थोडा वेळ झाकण ठेवून रवा आपण भिजवून घेऊयात. भिजल्यानंतरच हे गुलगुले छान होतात. तर एक वीस मिनटं तरी भिजत ठेवला पाहिजे. तर आता वीस मिनटं झालेली आहेत, बघू शकता छान असा रवा फुललेला आहे. तर याच्यामध्ये आपण सोडा वापरलेला नाही, त्यामुळं आपल्याला हा रवा जास्त फेटून घ्यायचा आहे, त्यामुळंच जाळीदार होणार आहेत आपले गुलगुले. तर बघू शकता अशा पद्धतीने छान असा फेटून घ्यायचा आणि मगच तेलामध्ये सोडायचा आहे. तेल मी इकडे गरम करत ठेवलेलं आहे. तर आता आपल्याला गुलगुले सोडायचे आहेत. तेल जास्त कडक करायचं नाही. तेल गरम झालं की थोडंसं शांत होऊन द्यायचं तेल, गॅस कमी करून, आणि मगच गुलगुले सोडायचे. मध्यम गॅसवरतीच आपल्याला हे गुलगुले सगळे तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता, नाहीतर कलर लगेच बदलतो. तर अशा पद्धतीनं छोटे छोटे मी सोडलेले आहेत. तर तुम्हाला कितपत मोठे पाहिजेत त्याच्या पद्धतीने तुम्ही सोडू शकता. तर बघू शकता छान असे हे गुलगुले होतात. तर आपण आता थोडेसे पलटी करून घेऊयात.
तर आता मी थोडासा गॅस जरा मोठा केलेला आहे. तर गुलगुले आता तळून झालेले आहेत, आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर जास्त पण कलर असा लाल करायला नको. तर बघू शकता अशा पद्धतीने ह्या कलरमध्ये मी काढलेले आहेत. तर खूप छान मस्त आणि एकदम खुसखुशीत होतात. तर एकदा नक्की बनवून बघा. तर सगळे मी हे बनवून घेते अशाच पद्धतीने. तर गुलगुले बनवून झालेले आहेत, बघू शकता छान एकदम मस्त रेसिपी झालेली आहे. तर चवीलाही खूप छान लागतात. तर एकदा बनवून बघा आणि कसे झालेले आहेत कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी यातला एक तुम्हाला तोडून पण दाखवते. तर बघू शकता आतून छान अशी जाळी आलेली आहे. तर सोडा न घालता मी हे गुलगुले बनवलेले आहेत. तर कसे वाटले नक्की सांगा. धन्यवाद.